नमस्कार. कथाकथन तीन. कथाकथन तीन. स्वामी विवेकानंदांच्या जीवनातील कथा तिसरी. कथेचं नाव आहे संस्कृती. संस्कृती. एका ब्रिटिशांनी स्वामी विवेकानंदांना विचारले की आम्ही सर्व कपातून चहा पित आहोत, आम्ही सर्व कपातून चहा पित आहोत आणि तू एकटा असभ्यासारखा बशीतून चहा पितोस, बशीतून चहा पितोस, याचं कारण काय? याचं कारण काय? स्वामी विवेकानंदांनी दिलेलं उत्तर ऐकून सभेतील सर्वांनी माना खाली घातल्या. उत्तर काय दिलं पहा. स्वामी विवेकानंदांनी उत्तर दिलं, आता जर एखादा कोणी मनुष्य या ठिकाणी आला तर मीच माझ्या कपातील अर्धा कप चहा देऊ शकतो, कारण तुम्ही देऊ शकणार नाही, कारण तुम्ही प्रत्येकाने तुमचा कप उष्टा केलेला आहे. तुम्ही सर्वांनी तुमचा कप उष्टा केलेला आहे आणि मीच फक्त अर्धा चहा कप आहे तो त्याला मी देऊ शकतो. आणि ही आमच्या इंडियाची, आमच्या भारताची संस्कृती आहे. स्वतःच्या कार्याने, स्वतःच्या कर्माने, स्वतःच्या कर्तृत्वाने जगामध्ये स्वामी विवेकानंद प्रसिद्ध होते, फेमस होते. संपूर्ण जगातील लोक आदर्श व्यक्ती म्हणून स्वामी विवेकानंदांना मानतात. लक्षात ठेवा. धन्यवाद.